कधीकधी राजाचा एक चुकीचा निर्णय आणि अख्ख्या शहरावर संकट कोसळतं. पण जेव्हा अन्याय होतो तेव्हा कुठून तरी न्यायाचा आवाज उठतोच. आज आपण अशीच एक कथा ऐकणार आहोत जिथे शहाणपण आणि सत्ता यांची टक्कर होते. जेव्हा सत्ता रागाच्या आगीत होरपडते ना, तेव्हा शहाणपणाचं पाणी तिला शांत करू शकतं का? हाच तर कथेचा मूळ प्रश्न आहे. आणि याचं उत्तर ते तर आपल्याला एका अशा हिरोकडून मिळणार आहे ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. चला तर मग जाऊया प्राचीन बनारसमध्ये. राजा ब्रह्मदत्तचं राज्य होतं. सगळं कसं शांत सुरळीत चालू होतं असं वाटत होतं. पण म्हणतात ना, वादळापूर्वीची शांतता, तसंच काहीसं. आणि या वादळाची सुरुवात झाली राजवाड्यातल्या एका छोट्याशा घटनेनं. जरा विचार करा, राजाचा शाही रथ, त्यावर एकदम भारी कलाकुसर केलेलं चामडं, आणि एका रात्रीत काय होतं तर तेच चामडं कोणीतरी चावून पार फाडून टाकलेलं दिसतं. आता ही साधी गोष्ट नव्हती नाही का? हा तर थेट राजाच्या इज्जतीचा सवाल होता. आता बघा गंमत, ही बातमी राजापर्यंत पोचली, पण कुणी चौकशी केली? तपास केला? छे, थेट आरोप टाकला गेला शहरातल्या बिचाऱ्या भटक्या कुत्र्यांवर. म्हणजे काय, जणू काही राजवाड्याची सुरक्षा भेदून आत जाणं म्हणजे त्यांच्यासाठी खेळ होता. इथूनच सुरू झाला अन्यायाचा खेळ. बस, राजाचा पारा चढला. सत्ता आणि राग एकत्र आले की काय होतं तेच झालं. कसलाही पुढचा मागचा विचार न करता राजाने फरमान सोडलं, शहरात जो कुत्रा दिसेल त्याला जागेवर ठार करा. विचार करा, एका क्षणाच्या रागाची केवढी मोठी किंमत. शेकडो निष्पाप जीवांना आपला जीव देऊन चुकवावी लागणार होती. पण एक गोष्ट आहे, जिथे अन्याय हद्दपार करतो ना, तिथेच न्यायाची मशाल पेटते. या भीतीदायक वातावरणात एक असा आवाज उठला ज्याचा कोणी विचारही केला नसेल. हा आवाज होता एका श्वानाचा, जो खरं तर बोधिसत्व होता. राजाच्या त्या एका हुकुमानं शहरात अक्षरशः मृत्यूचं थैमान सुरू झालं. बिचारे कुत्रे जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत होते, धावत होते आणि त्यांच्यासाठी एकच जागा उरली होती आश्रयाची, स्मशानभूमी. आता बघा, एकीकडे सगळे भीतीनं थरथर कापत होते, पण त्यांचा जो नेता होता तो बोधिसत्व, तो मात्र एकदम शांत होता. त्याने भीतीवर नाही तर बुद्धीवर लक्ष केंद्रित केलं. त्याला पक्कं माहीत होतं की या संकटातून बाहेर पडायचं असेल तर डोकं शांत ठेवून विचार करायला हवा. आणि त्याने एक अगदी साधा पण महत्वाचा प्रश्न विचारला. राजवाड्याची सुरक्षा इतकी कडक, मग बाहेरचा कुत्रा आत येईलच कसा? हे शक्यच नाहीये. याचा अर्थ सरळ होता, चोर घरातच होता. म्हणजे गुन्हेगार दुसरे तिसरे कुणी नसून राजवाड्यात आयुष्य आरामात राहणारे शाही कुत्रेच होते. आपल्या भावंडांवर होणारा हा अन्याय त्याला बघवला नाही. त्याने ठरवलं, आता थेट राजासमोर जाऊनच सत्य मांडायचं. त्याने घाबरलेल्या बाकीच्या कुत्र्यांना धीर दिला आणि सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला वाचवणार.
आणि तो क्षण आलाच. तो एकटा श्वान न घाबरता थेट राजाच्या भरलेल्या दरबारात पोहोचला. विचार करा त्या दृश्याबद्दल. एक कुत्रा राजाकडे न्याय मागतोय, हेच किती अविश्वसनीय होतं. तिथे जाऊन त्याने थेट राजाच्या न्यायावरच बोट ठेवलं. तो म्हणाला, महाराज, तुमचा हा आदेश फक्त आमच्यासारख्या गरीब भटक्या कुत्र्यांसाठीच आहे का? राजवाड्यातले तुमचे लाडके शाही कुत्रे तर आरामात आहेत, त्यांना का मारलं जात नाहीये? याला न्याय म्हणायचं की उघड उघड पक्षपात? आणि इथे तर बोधिसत्वाने राजाला राज्यकारभाराचा जणू एक मोठा पाठच शिकवला. तो म्हणाला, राजा तर तराजूच्या काट्यासारखा असायला हवा, एकदम निष्पक्षपाती. पण तुम्ही तर पक्षपात, द्वेष, अज्ञान आणि भीती या चार गोष्टींच्या आहारी गेला आहात. हे एका खऱ्या राजाचं लक्षण नाहीये, हे तर अन्यायी शासकाचं लक्षण आहे. त्याने आपल्या युक्तिवादाला एका कवितेत मांडलं आणि राजाच्या अन्यायावर थेट हल्लाबोल केला. त्याचे शब्द होते, इथे सगळ्यांना सारखा न्याय मिळत नाहीये, ही तर सरळ सरळ गरिबांची कत्तल आहे.
बोधिसत्वाचं बोलणं ऐकून राजा प्रभावित तर झाला, पण फक्त बोलून भागत नाही, नाही का? त्याला ठोस पुरावा हवा होता. आता खरी कसोटी होती, सत्य सिद्ध कसं करायचं? इथेच बोधिसत्वाची बुद्धिमत्ता पणाला लागणार होती.
तेव्हा बोधिसत्वाने एक अगदी सोपी पण जबरदस्त युक्ती सांगितली. तो म्हणाला, राजवाड्यातल्या कुत्र्यांना बोलवा, त्यांना कुस नावाचं गवत ताकात मिसळून प्यायला द्या. या गवतामुळे उलटी होते आणि जर त्यांनी खरंच ते चामडं खाल्लं असेल तर ते उलटी वाटे बाहेर येईल. बघा किती साधी आणि प्रभावी आयडिया होती. राजाला ही कल्पना पटली, त्याने लगेच होकार दिला. आता संपूर्ण दरबार श्वास रोखून बघत होता. ही परीक्षा फक्त त्या शाही कुत्र्यांची नव्हती, तर खुद्द राजाच्या न्यायाची होती.
आणि झालंही अगदी तसंच. जसं त्या शाही कुत्र्यांनी ते ताक प्यायलं, तशा त्यांना उलट्या सुरू झाल्या. आणि त्या उलटीतून काय बाहेर आलं, तर तेच चामड्याचे तुकडे. बोधिसत्वाचा अंदाज 100% खरा ठरला होता. सत्य अखेर सगळ्यांच्या समोर आलं होतं.
आपल्या डोळ्यांनी हा पुरावा पाहून राजा तर अवाक झाला. त्याला आपल्या चुकीच्या घाईघाईत घेतलेल्या निर्णयाची खूप लाज वाटली. तो त्या श्वानाच्या बुद्धिमत्तेने इतका प्रभावित झाला की तो म्हणाला, अरे वा, हा तर जणू काही प्रत्यक्ष बुद्धांनीच केलेला न्याय आहे.
या एका घटनेने राजाला पूर्णपणे बदलून टाकलं. त्याने फक्त त्या कुत्र्यांनाच नाही, तर राज्यातल्या सगळ्या प्राण्यांना जीवदान दिलं. एवढंच नाही, तर त्याने आयुष्यभर न्यायाने आणि दयेने राज्य केलं. आणि बोधिसत्वाने दिलेली ही शिकवण, जी श्वानाची शिकवण म्हणून ओळखली जाते, ती पुढे हजारो वर्ष टिकली.
पण थांबा, कथेचा सगळ्यात मोठा ट्विस्ट तर अजून बाकी आहे. ही कथा सांगणारे गौतम बुद्ध शेवटी म्हणाले की त्या जन्मात तो शहाणा श्वान दुसरं तिसरं कोणी नसून ते स्वतःच होते. ही कथा आपल्याला काय शिकवते? की शहाणपण आणि करुणा कोणत्याही रूपात, कोणत्याही जीवात असू शकते. खरा प्रश्न हा आहे की जेव्हा आपल्यावर किंवा आपल्या आजूबाजूला अन्याय होतो, तेव्हा आपण भीतीने गप्प बसतो की त्या श्वानाप्रमाणे न्यायासाठी आवाज उठवतो?